Wielka Krojanca! Wielka Krojanca! Cześć Młodzi! Cześć दिवसापूर्वी प्रशासनाला पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही निवेदन दिलं होतं की सत्तावीस तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही मोर्चा काढतोय पाटण तालुक्यामध्ये जी निकृष्ट कामं झाली त्या संदर्भातलं आमचं पुराव्यासहित तहसीलदारांना निवेदन असणार आहे की आमची कामं निकृष्ट झालेली याची संमती चौकशी व्हावी त्या त्यापासून दबावाचं वातावरण तयार करून दबाव आणत आणत आज हा मोर्चा मोडण्याचं काम प्रयत्न केला गेला विरोधी पक्षाकडून पालकमंत्र्यांच्या काही लोकांकडनं मोर्चावरती चालून नेण्याचा मागच्या बाजून मागच्या बाजून चालून येण्याचा प्रयत्न केला गेला, गेला। आणि मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न गाड्या अडवला गेल्या लोकांना येऊन दिलं गेलं नाही हे काही दबावाचं राजकारण आमच्यावरती करण्याचा प्रयत्न चाललाय त्याला शिवसेना म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढच्या काळात असल्या दबावाला आम्ही भीक घालणार नाही तुम्हाला जर भीती नाहीये तुम्ही जर पालकमंत्री आहात पालकमंत्री तुम्ही असल्या तर तुम्हाला प्रश्न विचारायचा पुढला विचारायचे आमचा अधिकार नाही का तो तुम्ही उत्तर द्या ना चुकीचं असेल तर जाहीर माफी मागणार आदर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचं शिवसैनिक आहे मी जाहीर माफी मागणार बंद जर खरं असेल तर तुम्ही तुम्ही मान्य करणार का एवढे साधे सोपे जर आमचे प्रश्न असतील आणि तुम्ही जरा उत्तर देणार नसाल काय करायचं हा मोर्चा एक सरळ साध्या पद्धतीने पोलीस सहकार्य सहकार्यानं आम्ही सरळ पद्धतीने निघालो होतो मागणा करत आमचे फलक काढून घेण्याचा प्रयत्न केला गेला माईक वगैरे माईकचं माईक वाढवून घेण्याचा प्रयत्न केला गेला तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करताय उद्या ज्या दिवशी आचारसंहिता लागेल तेवढी सगळे आपण समान असतात जनतेच्या न्यायालयात ही निवडणूक जाणार तर जनता सगळी बघत असते लक्षात ठेवा वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा सत्ताधारी विरोधी विरोधी पक्ष असण्याचा वारं बदलत असतं पारडं बदलत असतं तालुक्यामध्ये लोकनेत्यांपासून ते वंद आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांपर्यंत गृहमंत्री बघितले गेले राज्यपाल बघितले गेले बाबांच्या माध्यमातून पालकमंत्री बघितले गेले विक्रम पाटकर दादांच्या माध्यमातनं सुद्धा कॅबिनेट मंत्री बघितले गेले पण कुणी आम कुणी कुणावरती दबावाचा इतक्या खर्चा राजकारण कधी केलं नाही पण तुम्ही जर ते करण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्ही त्याला भीक घालणार नाही हे जाहीर आम्ही या पद्धतीने सांगतो आणि आम्हाला आमचा मोर्चा कुठेही बुडा आमची लोकात आली की आम्ही इथंच दोन शब्द बोलून आमचा मोर्चा इथेच आम्ही विस्केत करणार आहोत आम्हाला कुठेही आमचा पुढे मोर्चा न्यायचं नाही आमची जर माणसं थांबून आम्हाला जर कमी बनण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या मार्ग मात्र झाला असेल तर आम्ही त्याचा सुद्धा निषेध करतो आणि पालकमंत्र्यांचा आम्ही